नांदगाव शहरातील आदर्श शिशुविहार प्राथमिक शाळेच्या आवारात सध्या पाण्याचे साम्राज्य पसरले आहे. मराठा विद्या प्रसारक समाज संस्थेच्या या शाळेतील विद्यार्थी आणि शिक्षकांना या पाण्यामुळे जीव धोक्यात घालून शाळेत जावं लागत आहे.
नांदगावच्या या आदर्श शिशुविहार प्राथमिक शाळेत विद्यार्थ्यांच्या सुरक्षेसंबंधी थेट खेळ खेळला जात असल्याचं चित्र दिसत आहे. मराठा विद्या प्रसारक समाज संस्थेच्या या नामांकित शाळेच्या आवारात सध्या पाण्याचा मोठा साठा जमला आहे. या साचलेल्या पाण्यातूनच विद्यार्थी, शिक्षक आणि पालक वाट काढत आहेत. शाळेचं प्रशासन पालकांकडून लाखो रुपयांची फी वसूल करतं, परंतु विद्यार्थ्यांना मूलभूत सुविधा देण्यात मात्र पूर्णपणे अपयशी ठरत आहे. या पाण्यामुळे मुलांना आरोग्याच्या समस्या तर उद्भवू शकतात, परंतु त्यांच्या सुरक्षिततेचाही प्रश्न मोठा निर्माण झाला आहे. प्रशासनाच्या या बेजबाबदार भूमिकेमुळे पालकांमध्ये प्रचंड संताप आहे. शिक्षण समिती या गंभीर प्रकरणावर काय निर्णय घेणार याकडे आता संपूर्ण नांदगावकरांचे लक्ष लागून आहे.
ज्या शाळेचं नाव आदर्श आहे त्या शाळेने तरी आपल्या विद्यार्थ्यांना आदर्श सुविधा द्यायला हव्यात. या समस्येवर लवकरात लवकर तोडगा निघेल अशी आशा करूया. सध्या तरी नांदगाव शिक्षण समितीच्या निर्णयाची वाट पाहण्याशिवाय पर्याय नाही.